सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे चोपन्न एपिसोड आपल्या शब्द साद या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग पंचावन्न. हो, भात सुद्धा केलेला आहे आणि तुमची आवडती शेवयाची खीर सुद्धा केली आहे. प्रिया म्हणाली, अरे देवा, मी भात आणि खीर आणायची विसरून गेले, असं म्हणत आई पटकन उठली आणि किचनकडे जाण्यासाठी निघाली. आई बस ग, तू खूप धावपळ केली आहे, प्रिया करील, तू बस इथे. आज तू तुझ्या हाताने मला घास भरवतेस का, जसं लहानपणी भरवायचे तसा आग्रह प्रियांशने तिला केला. प्रियाच्या पोळ्या झालेल्या होत्या. तिने पोळ्या, खीर आणि भात एवढं सगळं भरभर तिथे आणून ठेवलं. तोपर्यंत प्रियांच्या आईने तीन ताट, तीन डिशमध्ये भाजी, पोळ्या आणि कांदा, टोमॅटो, पापड, लोणचं सगळं ताटामध्ये अगदी नीटनेटक्या पद्धतीने वाढलेलं होतं. ए ग प्रिया, तुझं सुद्धा ताट वाढलेलं आहे, प्रियांच्या आईने प्रियाला आवाज दिला. प्रियांशने आग्रह केला असल्यामुळे आई पटकन पुढे सरकली. प्रियांच्या जवळ जात तिने प्रियांच्या ताटामध्ये पोळी ठेवलेली होती, त्या पोळीचे दोन तीन तुकडे घेतले, भाजीमध्ये चुरले आणि एक एक घास आपल्या मुलाला अगदी लाडानं लहानपणी जशी भरवायची तसेच भरवायला सुरुवात केली. तिथे जवळच बसलेली प्रिया हे बघून तिला तिच्या आई वडिलांची आठवण आली. तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कुणाचेच लक्ष नाही असं बघून प्रियाने पटकन आपले अश्रू लपवले. प्रियांच्या आईने दोन तीन घास त्याला भरवल्यानंतर खीर दोन तीन चमचे त्याला भरवायला सुरुवात केली आणि त्यानंतर लगेचच आई ताबडतोब उठून प्रियाकडे आली. प्रियाला सुद्धा आपल्या हाताने खिरीचे एक दोन चमचे आपल्या हातांनी प्रियांची आई भरवू लागली. यावेळी मात्र प्रिया स्वतःला अडवू शकली नाही. ती खीर तर खात होती, पण तिच्या डोळ्यामधून आनंदाचे अश्रू वाहत होते आणि ते बघून प्रियांश तिला म्हणाला, हे काय, आता तुला काय झालं रडायला? प्रिया काहीच बोलली नाही. प्रियांची आई मात्र त्याच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाली, तुला पंधरा दिवसासाठी तिच्या बाबांच्या घरी पाठवते, मग तुला समजून जाईल ती का रडत आहे. प्रियांश आनंदाने म्हणाला, पंधरा दिवसांसाठी कशाला, मी कायमचा जातो. अगं तुला माहीत नाही आई, तिची आई मला एवढा पाहुणचार करते माझा की मला तो पाहुणचार नको नको होऊन जातो. तिच्या बाबांना मला कुठे बसू कुठे नको ठेवू असे होऊन जाते आणि तिच्या भावाला तर विचारूच नको. आम्ही मागे गेलो होतो त्याच वेळेस काय काय मज्जा केली तुला सांगायला माझ्याजवळ आता वेळ नाही आहे. मला ही भाजी खूप आवडली आहे.
तुमच्या सासू सुनाचे चालू द्या रडगाणे, मी मात्र भूक लागली आहे, मी जेवतो. आणि असं म्हणून त्याने लगेच जेवायला सुरुवात केली. आई, बस झाले, मी जेवण करून घेते माझे, तुम्ही बसा आता, असे प्रियाने आपल्या सासूला म्हटले. प्रियांची आई आपल्या स्वतःच्या ताटावर बसली आणि पटकन प्रियांश आणि प्रिया त्यांच्याकडे झुकून दोघांनी एकाच वेळेस खिरीच्या वाटीमध्ये चमचा टाकत आईच्या तोंडामध्ये दोन चमचे खीर एकाच वेळी गेली. आईला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला आणि त्या म्हणाल्या, अरे मला वाटलं सुद्धा नव्हतं तुम्ही मुलं असं मला खीर खाऊ घालाल. प्रिया, पडवळीची भाजी आणि शेवयाची खीर जबरदस्त झाली आहे, प्रियांश तिची तारीफ करत म्हणाला. अगदी खरं आहे, शेवयाची खीर तर फारच टेस्टी झाली आहे, प्रियांची आई प्रियांच्या स्वरात स्वर मिसळत म्हणाली. प्रियांचे जेवण झाल्यावर प्रियांश लगेच तिथून उठून निघून नाही गेला. त्याने दोघींचे जेवण होऊ दिले आणि सगळं सामान परत किचनमध्ये नेण्यासाठी आईला आणि प्रियाला मदत केली. एवढेच नाही, ज्यावेळेस आई आणि प्रिया किचनमध्ये होत्या तोपर्यंत त्याने हॉलमध्ये स्वतःच्या हाताने झाडून सुद्धा घेतले. प्रियांच्या आईला ते बघून फार आनंद झाला. प्रिया मात्र पटकन पळत आली, त्याच्या हातून झाडू घेत म्हणाली, नाही मी आहे ना, तुम्ही कशाला काम करत आहेस, मला नाही आवडणार ते. अगं करू दे, त्याला सवय आहे. मी माझ्या मुलींच्या घरी जायची त्यावेळेस महिना महिनाभर याला एकट्याला सोडून जायची. स्वतःचे जेवण, घरातील स्वच्छता, कपडे सर्व तो करायचा. त्याला काम करण्याची आवड आहे. आणि तिकडे आश्रमशाळेमध्ये जेव्हा तो पूर्ण आठवडाभर तिकडे राहतो तेव्हा सुद्धा त्याची कामं करायला नोकर लावलेले असतात. तोच अगदी काम स्वतः करत असतो. प्रियांची आई प्रियाला म्हणाली. आई, म्हणूनच तर मी त्यांना म्हणत आहे, त्यांना तिकडे सुद्धा काम करावे लागतात. हे सगळी बायांसारखी आणि आता इकडे नको. त्यांच्या हाताचा झाडू ओढत ती म्हणाली. सर्व घर झाडून झालेलं आहे, आता उगाच आगाऊपणा करू नको. भर तो कचरा आणि फेक लवकर. प्रियांश तिला चिडवण्यासाठी म्हणाला. खूप घाई झाली आहे तुम्हाला? तरी मी झणझणीत मसालेदार पडवळीसोबत छान गोड खीर बनवली होती, तरी माझं कडू कारलं काही गोड झालं नाही. कडू कारलं कडूच राहिलं.
प्रिया त्याच्याकडे बघत म्हणाली. प्रियांच्या आईला ते ऐकू आले. प्रियांची आई सुद्धा मोठ्याने हसायला लागली. ते बघून प्रियांशला राग आलेला आहे म्हणून तिने उगाचच प्रियाला मोठ्याने म्हटले, माझ्या मुलाला कारलं म्हणत आहेस का ग, लवंगी मिरची कुठली? ते ऐकून प्रियांश, प्रिया आणि प्रियांची आई पुन्हा मोठमोठ्याने हसायला लागले. प्रियाने अगदी नव्या नवरीसारखा शालू बांगड्या तयारी केली आणि ती हळू घाबरत नाजूक पावलांनी आपल्या नवऱ्याच्या खोलीमध्ये म्हणजेच आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये घुसली. प्रियांश तिच्याकडे पाहत राहिला. प्रियांशने तिला काहीच न बोलता फक्त हाताने इशारा केला जवळ येण्याचा. तिने सुद्धा काहीच न बोलता फक्त इशाऱ्याने सांगितलं, मी नाही येत. प्रियांश उठला, तिच्या जवळ जात तिच्या दोन्ही खांद्यांना पकडत आपल्या आधाराने तिला कॉटच्या जवळ आणले. ती फार संकोचित होत होती. तिला त्याने कॉटवर बसवले आणि तो तिच्याजवळ बसला. एकसारखा तिच्याकडे पाहू लागला. प्रियाची नजर खाली आली होती, पण तिला जाणवत होतं प्रियांश आपल्याकडे एकसारखा पाहत आहे. ती आपला शालूच्या पदराशी आपल्या हाताने खेळत होती. आपल्या दोन्ही पायांच्या अंगठ्यांना एकमेकांवर सारखी रगडत होती. मध्येच आपल्या श्वासाची गती वाढवायची, कधी कमी करायची. तिच्या छातीमध्ये होणारी धडधड सारखी वाढत चालली होती. प्रियांश काहीच बोलत नव्हता आणि तिला हातही लावत नव्हता. पाच मिनिट होऊन गेले तरी तो काहीच करत नाही आहे असं तिच्या लक्षात आलं आणि तिने त्याच्याकडे बघ पाहिले. त्याच्या नजरेमध्ये नजर तिने मिळवली. दोघांची नजर भेट जवळजवळ पुन्हा पाच मिनिटाची झाली. त्यानंतर तिने आपला खालचा ओठ दातांनी हळूच चावून घेतला. पुन्हा प्रिया आपल्या शालूच्या पदरासोबत खेळू लागली. प्रियांशने तिचा भरकन हात धरला. तिने त्याच्याकडे पाहिले. तो तिच्याकडे पाहत असताना त्याने तिच्या हातावरून आपला हात वर नेत तिच्या खांद्यांना, तिच्या मानेला, तिच्या चेहऱ्याला, तिच्या ओठांना, तिच्या गालांना, तिच्या केसांना, पुन्हा तिच्या मानेला स्पर्श केला. त्याने त्याच्या दोन्ही हातांनी तिच्या खांद्याला स्पर्श केला. ती संकुचित होत होती. तिच्या हृदयाची आणि श्वासाची गती वाढत चालली होती. प्रियांश ज्या पद्धतीने तिला स्पर्श करत होता तो स्पर्श तिला आवडतही होता आणि त्या स्पर्शाने तिला सुखही प्राप्त होत होते. ती त्याला अडवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न मुळीच करत नव्हती. प्रियांशने हळूहळू तिच्या साडीच्या पदराची पिन काढण्याचा प्रयत्न केला. यावेळेस तिच्या साडीचा पदर तिच्या अंगावरून अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज मोकळा झाला. जसा तिचा पदर तिच्या छातीवरून खाली पडला तशी त्याची नजर तिच्या छातीवर आणि त्याचे हात तिच्या छातीला स्पर्श करू लागले. त्याने हळुवारपणे तिच्या ब्लाऊजच्या बटनांना काढण्याचा प्रयत्न केला. प्रियाने आता देखील त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. हळूहळू त्याने तिचे ब्लाऊजसुद्धा काढून टाकले आणि तिच्या उघड्या शरीराला आपल्या हातांनी स्पर्श करून रगडू लागला. प्रियाला मात्र यावेळी फारच लाज वाटली आणि तिने त्याचे दोन्ही डोळे आपल्या हातांनी बंद करून घेतले. बघू दे ना मला, तू खूप सुंदर आहेस. हे तुझे शरीर माझ्यासाठीच तर आहे, मग का नाही बघू देत मला? तो तिला विनवून करू लागला. मला लाज वाटते, प्रिया म्हणाली. ठीक आहे, मी लाईट बंद करून टाकतो, मग तर तुला लाज वाटणार नाही, प्रियांश म्हणाला आणि लगेच त्याने उठून लाईट बंद करून टाकला. जसा अंधार झाला तसा त्याने पटकन तिच्या साडीचा पदर धरला आणि तिच्या अंगावरची साडी काढून टाकली. हळूहळू त्याने तिला कॉटवर झोपवलं आणि तिच्या उघड्या शरीराला फक्त आपल्या बोटांनी हातांनी स्पर्श करून तिच्या शरीराला आपल्या बोटांचा हातांचा दाब देऊन शरीर सुखाचा आनंद उपभोगू लागला. त्याला तिला एकदा अशा अवस्थेमध्ये मन भरून पाहायचे होते. अंधारामुळे तो तिच्या शरीराला फक्त स्पर्श करू शकत होता, पण बघू शकत नव्हता. तिने डोळे बंद केलेले आहे असे जेव्हा त्याला कळले तेव्हा तो पटकन उठला आणि त्याने लाईट लावला. सगळीकडे उजेड झाला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.